हाय, आजचा माझा video आहे चाळीशीनंतर स्त्रियांमध्ये असणारे मानसिक ताणतणाव. मला अनेक जणी सांगतात की तू एक काउन्सिलर आहेस तर आम्हाला याबाबतीत थोडं गाईड कर. तुम्ही पण बघितलं असेल की खूप जणींना ह्या एजमध्ये अगदी नैराश्य येतं, काहीच करू नये असं वाटतं, कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाटत नाही, छोटी मोठी कामं करताना पण टेन्शन येतं, छातीत धडधडतं. ही सगळी कॉमन सिम्पटम्स आहेत. पण असं का बरं होतं? कारण स्त्रियांमध्ये होणारे हार्मोन्स बदल यामुळे मानसिक आणि शारीरिक बदल घडून येतात. पण मग सगळं पुढचं आयुष्य आपण असंच काढायचं का? अजिबात नाही. यासाठी काय करायचं याबाबतीत मी तुम्हाला छोट्या टिप्स देते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला प्रत्येक दिवस प्लॅन करा आणि त्या प्लॅनिंगप्रमाणे फॉलो करा. यामध्ये तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त वेळ द्या, स्वतःकडे फोकस करा, काळाप्रमाणे वागा, जगाप्रमाणे अपडेटेड राहा, स्किन केअर करा, स्वतःचा लूक चेंज करा, एखादी स्वतःची हॉबी मेंटेन करा की जी तुम्हाला आत्तापर्यंत मेंटेन करता आली नसेल ती हॉबी मेंटेन करून त्यामध्ये इंटरेस्ट घेऊन काम करा. तुम्ही गृहिणी असाल, तुम्हाला जर एखादा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या दिशेने पावले उचला, समवयस्कांचे ग्रुप्स बनवा. त्यामुळे आपण जशा फेजमधून जातो तसेच इतरही आपल्यासारख्याच फेजमधून जातात या एका भावनेने समाधान वाटतं. कधीकधी काय होतं, या एजमध्ये अचानक खूप चिडचिड होते. मग अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला एक छोटंसं स्वीट खायचं किंवा चॉकलेट खायचं किंवा चिमूटभर साखर खायची किंवा गुळाचा खडा तोंडात टाकायचा. यामुळे चिडचिडीची लेवल एकदम कमी होते आणि मन शांत होतं. सोलो ट्रॅव्हलिंग करा, त्यामुळे आपला कॉन्फिडन्स बिल्टअप होतो. जगासमोर कॉन्फिडेंटली वागा, जेणेकरून तुमचा स्वतःचाच आत्मविश्वास खूप वाढलेला असेल. यासाठी योगा, मेडिटेशन, जिम, एक्सरसाइज याची पण गरज असते. पण यापैकी जर काही शक्य नसेल तर ॲटलिस्ट रोज अर्ध्या तास तरी नियमित वॉक घ्यावा. त्यामुळे माइंड आणि बॉडी दोन्ही फ्रेश राहण्यास मदत होते. कधीकधी असं होतं की आपण खूप डिप्रेस होतो, खूप उदास वाटतं. अशा वेळेला काय करायचं? तर आपल्या आयुष्यात ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी घडून गेल्या आहेत त्याचा विचार करायचा किंवा एखादं सुंदर गाणं ऐकायचं. Remember, music is always the best therapy for refreshing our mood. या सगळ्या गोष्टी तुम्ही करत राहा. स्वतःला जास्तीत जास्त बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये पण तुम्ही इंटरेस्ट घेऊन कामं करा. मग बघा, निगेटिव्हिटी किंवा लोनलीनेसला तुमच्या आयुष्यात शिरायला जागाच राहणार नाही आणि तुमचं आयुष्य पूर्ण पॉझिटिव्हिटीने भरून जाईल. लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यातल्या अनेक फेजेसपैकी ही एक फेज आहे आणि ही फेज आपण पॉझिटिव्हने ॲक्सेप्ट करायची आहे.
हा video तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यासारख्या अनेक वेगवेगळ्या विषयांवरच्या व्हिडिओसाठी stay tune with my channel. Thank you and take care.